ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागाव येथे दुर्मिळ गणितायन लॅबचे उद्घाटन. नागाव गावचे सुपुत्र अध्यापक डॉक्टर दीपक शेट्टे यांनी दुर्मिळ मापनाच्या विविध संग्रहातून नव्या पिढीला मापनाचा इतिहास कळावा या दृष्टीने उभारलेली गणितायन लॅब नवसंजीवनीच आहे, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी केलं.
नागाव तालुका हातकणंगले येथे सोमवारी तीन हजारपेक्षा जास्त मापने केलेल्या गणितायन लॅबच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे सचिव सुभाष चौगुले प्रमुख पाहुणे होते. शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोपकर, गणितज्ञ विलास आंबोळे, सुधाकर तोडकर, प्राचार्या महानंदा घुगरे प्रमुख उपस्थित होत्या. सुभाष चौगुले म्हणाले की, देशातील विविध ठिकाणाहून डॉक्टर शेट्टे यांनी दुर्मिळ मापनाचे केलेले संकलन विद्यार्थ्यांना गणित विषयाची जिज्ञासा वाढवणारे ठरत आहे. डॉक्टर आंबोपकर म्हणाले, विद्यार्थ्यांना गणितायनमधील मापनाचा इतिहास जाणून घेण्यासाठी शाळांनी पुढाकार घ्यावा. राजेंद्र पिस्टे यांनी सूत्रसंचालन केलं. डॉक्टर विवेक शेट्टे यांनी आभार मानले. यावेळी शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष सर्जेराव लाड, शिवाजी विद्यापीठाच्या गणित विभाग प्रमुख डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर एस एच ठकार, प्राध्यापक डॉक्टर शिवाजी साबळे, सुजाता शेट्टे, विजय गायकवाड, सदाशिव दानन्नवर, महादेव दानन्नवर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.